नमस्कार, मी नेहा. RRC नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स.
हेडलाईन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
अंडरपासच्या पाण्याने भाजप झाली बदनाम. कोट्यावधीचा उड्डाणपूल, पण पाण्याने केले वाटोळे. माजी नगरसेवकांबरोबर इच्छुकांची उडाली झोप. प्रभाग रचना बदलणार, संख्या मात्र कायम राहणार. रेशनचा 3 महिन्यांचा धान्यसाठा काळ्या बाजारात. पोलिसांनी केली कारवाई, पुरवठा विभागाचे हात वर. गांधी जयंतीपर्यंत बच्चू कडू यांचे आंदोलन स्थगित. कर्जमाफी झाली नाही तर मंत्रालयात धडकणार, दिला इशारा. थकीत कर वसुलीकडे महापालिकेचे दुर्लक्ष. शहराच्या सर्वांगीण विकासाचे घोडे अडले. आता सविस्तर बातम्या. उड्डाणपुलाच्या जवळून जाणारा आणि मध्यवर्ती बस स्थानकासमोरून सुरू होऊन जनता भाजी मार्केट समोर उघडणाऱ्या अंडरपासमध्ये पुन्हा एकदा पाण्याचा साठा झाला आहे. शहरातील वाहतूक सुरळीत व नियोजनबद्ध करण्यासाठी उभारण्यात आलेल्या उड्डाण पुलावरून वाहतूक सुरू आहे. मात्र बस स्थानक चौकात होणारी गर्दी नियंत्रणात आणण्यासाठी बांधलेला अंडरपास आता डोकेदुखी ठरत आहे. मागील 2-3 दिवसांपासून झालेल्या पावसामुळे अंडरपासमध्ये इतकं पाणी साचलं आहे, काही नागरिक तेथे आपल्या वाहनांची धुलाई करत आहेत. अनेक जण अंडरपास समोरील मोकळ्या जागेत आपली वाहने पार्क करतात, कारण हा अंडरपास दुचाकी वाहनांच्या वाहतुकीसाठी सुद्धा योग्य राहिलेला नाही. अंडरपासमध्ये कायमच पाणी घुसलेलं असतं. याकडे ना संबंधित यंत्रणा लक्ष देत आहे ना महापालिका. अंडरपासच्या या अवस्थेवरून अनेकदा राजकीय पक्षांनी आंदोलनही केलं आहे. लाखो रुपये खर्च करूनही हा अंडरपास फेल ठरला आहे. अंडरपास बांधल्यापासून बहुतांश वेळा त्यात पाणी साचत असल्याने हा अंडरपास कोणत्याच उपयोगाचा न राहता केवळ एक पांढरा हत्ती ठरला आहे. आगामी महापालिका निवडणुकीत विरोधक भाजपा विरोधात शहरात उभारण्यात आलेल्या उड्डाणपूल आणि अंडरपास याच मुद्द्यांना मुख्य हत्यार बनवणार आहेत. अकोला महापालिकेच्या माजी नगरसेवकांचे टेन्शन वाढल्याचे, त्यांचे बीपी वाढल्याचे चित्र आहे. प्रभागाची रचना बदलू नये यासाठी वरिष्ठ नेत्यांना साकडे घातले जात आहे. इतक्यावरच माजी नगरसेवक थांबले नसून त्यांनी प्रभाग रचना करणाऱ्यांची मनधरणी सुरू केल्याची माहिती प्राप्त झाली आहे.
महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने प्रभाग रचना करण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. प्रभागाची संख्या 2017 प्रमाणेच 20 राहणार आहे, तर नगरसेवकांची संख्या देखील 80 राहणार आहे. यानुसार महापालिकेकडे प्रभाग रचना तयार आहे. मात्र मागील प्रभाग रचनाच सादर करावी असा नियम नसल्याने प्रभाग रचना नव्याने केली जाण्याची शक्यता असून यात काही प्रमाणात बदल होऊ शकतो. असे झाल्यास इच्छुक व माजी नगरसेवकांचे टेन्शन वाढले आहे. निवडणूक आयोगाने 2011ची लोकसंख्या गृहीत धरून प्रभाग रचना करण्याचे आदेश दिले आहेत. तसेच एका प्रभागातून 4 नगरसेवक निवडून दिले जाणार आहेत. 2017च्या महापालिका निवडणुकीत हाच फॉर्म्युला वापरला होता. तसेच नगरसेवकांची संख्याही वाढली नसल्याने हा एका प्रभागातून 4 नगरसेवक निवडून द्यावे लागणार असल्याने महापालिकेची प्रभाग रचना तशी तयार आहे. मात्र यावेळी नव्यानेही प्रभाग रचना होऊ शकते असे संकेत मिळाले आहेत. त्यामुळे जुन्या प्रभागातील काही भाग दुसऱ्या प्रभागात जाऊ शकतो. यामुळे माजी नगरसेवकांनी निवडणूक लक्षात घेऊन केलेली कामे तसेच केलेली धावपळ वाया जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. रेशनच्या दुकानातील तांदूळ काळ्या बाजारात विक्रीसाठी नेण्यात येत असताना बाळापूर पोलिसांनी हा तांदूळ पकडल्याची कारवाई केली. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती आहे. पुरवठा विभागाचे मात्र या सर्व गोष्टीकडे दुर्लक्ष असल्याची माहिती आहे. रेशन दुकानातील धान्याचा काळा धंदा पुन्हा एकदा उजेडात आला आहे. रेशन दुकानातील मोठ्या प्रमाणात तांदूळ एका ट्रकच्या माध्यमातून अकोल्यातील बाळापूर येथून काळा बाजारात विक्रीसाठी जात असल्याच्या गुप्त माहितीवरून बाळापूर पोलिसांनी सापळा रचून ही कारवाई केली आहे. या प्रकरणी तांदूळ घेऊन जाणारे वाहन जप्त करण्यात आले. दरम्यान यामागील मास्टरमाइंड शोधणे गरजेचे आहे. पोलिसांनी या प्रकरणात हजारो रुपयांच्या तांदळासह वाहन जप्त केलं आहे. या कारवाईमुळे गरिबांसाठी शासनतर्फे रेशन दुकानातून तांदूळ, गहू व इतर जीवनावश्यक वस्तू लाभार्थींना न देता रेशन दुकानदारांकडून हे धान्य काळ्या बाजारात विकले जात असल्याचे संताप व्यक्त होत आहे. अशा घटना अनेक वेळा घडूनही पुरवठा विभाग या घटनांकडे गांभीर्याने पाहिले जात नसल्याने अशा घटना वारंवार घडत आहेत असा आरोप होत आहे. तांदूळ ज्यांच्यासाठी आला आहे त्यांचा लाभ संबंधितांना होणे आवश्यक आहे. तसेच जिल्ह्याच्या विविध भागात असे प्रकार घडताना दिसतात, याकडे लक्ष देणे आवश्यक आहे. यामागे एखादी साखळी कार्यरत आहे का याचा छडा लावून दोषींवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली जात आहे. शेतकरी कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी गेल्या 7 दिवसापासून उपोषणाला बसलेले बच्चू कडू यांनी शनिवारी आपले उपोषण स्थगित करण्याची घोषणा केली. या संदर्भात त्यांनी सरकारला त्यांच्या मागण्या मान्य करण्यासाठी 2 ऑक्टोबरपर्यंतची मुदत दिली आहे.
प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू हे शेतकरी कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी गेल्या 7 दिवसापासून उपोषण करत होते. या उपोषणामुळे त्यांची प्रकृती बिघडली होती. डॉक्टरांनी त्यांना रुग्णालयात भरती होण्याचा सल्ला दिला होता, पण तरी देखील बच्चू कडूंनी आपले उपोषण जोरदारपणे सुरू ठेवण्याचा निर्धार केला होता. या संदर्भात त्यांनी सरकारला परवापासून जलत्याग करण्याचीही चेतावणी दिली होती. या पार्श्वभूमीवर शनिवारी मंत्री उदय सामंत यांनी तात्काळ त्यांची भेट घेतली आणि सरकार त्यांच्या मागण्याबाबत सकारात्मक आहे असे सांगून उपोषण मागे घेण्याचे आवाहन केले. त्यानंतर बच्चू कडूंनी उदय सामंत यांच्या विनंतीचा मान ठेवत आंदोलन मागे घेण्याची घोषणा केली. त्यांनी हे देखील स्पष्ट केले की उद्याचे चक्काजाम आंदोलन स्थगित करण्यात आले आहे. आता 2 ऑक्टोबर रोजी आपण थेट मंत्रालयात प्रवेश करू असे जनतेशी संवाद साधताना बच्चू कडूंनी सांगितले. सरकारने आमच्या मागण्यांवर सकारात्मक विचार करण्याचे आश्वासन दिले आहे, म्हणूनच आपण हे आंदोलन मागे घेत नाही, तर ते फक्त स्थगित करीत आहोत. जर सरकारने आमच्या मागण्यांवर ठोस निर्णय घेतला नाही तर आपण 2 ऑक्टोबर रोजी थेट मंत्रालयात प्रवेश करू. आपण छत्रपती शिवाजी महाराजांसारखी रणनीती राबवून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सरकारविरुद्ध लढा देऊ असे जाहीर केले.
माझी आपल्याला विनंती आहे, हे पत्र आम्ही शासन म्हणून आपल्याला देतोय, त्याच्यामध्ये तुमची आणि शेतकऱ्यांची फसवणूक होणार नाही हा मी आपल्याला शब्द देतो.
शांत राहा, शांत राहा.
आपण आताच प्रकृतीची काही अडचणी ज्या आंदोलनकर्त्यांना झालेल्या आहेत त्या आपण बघितलेल्या आहेत.
मोहम्मद रिजवान, मोहम्मद रिजवान असं या कार्यकर्त्याचं नाव आहे.
तर मला आपल्याला देखील विनंती करायची आहे आणि वहिनींना देखील विनंती करायची आहे की बच्चूभाऊंच्या काळजीपोटी आणि आंदोलनकर्त्यांच्या काळजीपोटी आणि या समस्त शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी बच्चूभाऊंनी आपलं आंदोलन मागं घ्यावं एवढीच या भेटीच्या निमित्तानं मी बच्चूभाऊंना विनंती करतो आणि बच्चूभाऊंना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं.
शांतता राखा. मोहम्मद रिजवान नावाच्या एका आपल्या उपोषणकर्त्याची तब्येत इथं बिघडली आहे, त्याला नेत आहेत.
गांधीग्राम रोडवरील कासली फाट्यावर गुरांची चोरी करून घेऊन जाणाऱ्या एका चारचाकी वाहनांचा अपघात झाला. वाहन पलटी झाल्याने त्यातील एका गुराचा आणि चालकाचा मृत्यू झाला. या अपघातात आणखी एक व्यक्ती गंभीर जखमी झाला आहे. शनिवारी सकाळी ही घटना घडल्याचे कळते. रस्त्यावर वाहन उलटले, त्यामुळे काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. तसेच पोलीस व नागरिकांच्या मदतीने जखमीला रुग्णालयात दाखल करण्यात आले. गुरे चोरीला आळा बसावा म्हणून पोलीस लक्ष ठेवून आहेत. स्थानिक अकोट फाईल पोलीस स्टेशन या घटनेचा अधिक तपास करत आहेत. गोवंश तस्करीला आळा बसावा तसेच गोधनाचे रक्षण व्हावे या उद्देशाने जिल्हा पोलीस प्रशासन महत्त्वाची भूमिका बजावत आहे. पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी या संदर्भात आदेश दिले आहे. त्यानुसार गोवंश रक्षणावर भर दिला जातो आहे. सामाजिक कार्यकर्त्यांची भूमिका देखील महत्त्वाची ठरते आहे. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर.
अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में. पाइए 20 Mbps speed वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. 20 Mbps unlimited internet आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. RRC network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. अकोला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सर्वोपचार रुग्णालयातील OPD परिसरात एका रुग्णाला वयोवृद्ध महिला व त्यांचा मुलगा एक्सरे काढण्याकरता रुग्णालयात परिसरात फिरत होते. सामाजिक कार्यकर्त्यांमुळे वॉर्डबॉय उपलब्ध होऊ शकला. सामाजिक कार्यकर्ते ऋषभ काडे यांनी चौकशी केली असता रुग्ण एका तासापासून एक्सरे विभाग शोधत होते. वयोवृद्ध आजीसोबत वॉर्डबॉय उपलब्ध नसल्यामुळे वॉर्डबॉयचे काम हे वयोवृद्ध आजीला करावे लागले. ही परिस्थिती लक्षात घेता रुग्णालयाचे सुपरवायझर प्रकाश चिंतलकर यांनी कॉल करून वॉर्डबॉय उपलब्ध नसल्याचे सांगितले. या तक्रारीची तत्काळ दखल घेत सुपरवायझर यांनी वॉर्डबॉय उपलब्ध करून दिला. रुग्णाला एक्सरे करण्याकरिता नेले. यावेळी प्रशांत ठोंबरे, अमित तेलगोटे, प्रकाश जडिये, आदेश वाहुरवाघ, महेश कांबळे यांनी रुग्णाला मदतीचा हात दिला. मालेगाव तालुक्यातील रिधोरा, राजुरा आणि खैरखेडा रस्त्याची अवस्था अत्यंत बिकट झाली आहे. त्यामुळे येथे अपघात होण्याची शक्यता वाढली असून नागरिकांना याचा फटका बसण्याची भीती व्यक्त केली जात आहे. यंत्रणा मात्र अपघाताची वाट पाहत आहे का, असा प्रश्न विचारला जात आहे. वाशिमच्या मालेगाव तालुक्यातील रिधोरा, राजुरा, खैरखेडा हा रस्ता अत्यंत खराब आहे. खड्डे आणि गिट्टीमुळे वाहनधारकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. मे 2023मध्ये रस्त्याच्या डांबरीकरणासाठी निविदा प्रक्रिया पूर्ण झाली होती. रिधोरा ते राजुरा दरम्यान प्रथम टप्प्यातील खडीकरणाचे कामही झाले होते. असे असताना पुढील काम वर्षभरापासून ठप्प पडले आहे. रस्त्यावरील उकरलेली खडी आणि गिट्टीच्या ढिगांमुळे अपघातांच्या घटना घडत आहेत. राजुरा खैरखेडा रस्त्याचे काम 3 किलोमीटर रस्ता खोदून ठेवलेला आहे. मात्र फक्त आठवडाभरातच कंत्राटदाराने काम बंद केले. सध्या रस्त्यावरील खड्ड्यांमुळे नागरिकांचा प्रवास धोकादायक झाला आहे. त्यामुळे संबंधित ठेकेदारांवर कारवाई करून रस्त्याचे काम सुरू करण्याची मागणी केली जात आहे. तसेच तात्काळ रस्त्याचे काम सुरू न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा गावकऱ्यांनी दिला आहे. या रस्त्यावरील खड्डे आणि गिट्टीमुळे वाहनधारकांना ये जा करताना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे संबंधित विभागाने याकडे लक्ष देऊन या रस्त्याचे काम त्वरित सुरू करावे, अन्यथा आंदोलनाचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
महामार्गामुळं खैरखेडा ते रिधोरा या रस्त्याची संपूर्णपणे अशी स्थिती निर्माण झाली आहे की पायी पायीसुद्धा माणसाला चालता येत नाही. अशा स्थितीमध्ये आम्ही काय करायचं? तर शासनानं समृद्धी महामार्ग तयार केला, परंतु त्याच्याबरोबर हे ग्रामीण भागातले जे काही आमचे जे खैरखेडा रस्त्याने जवळपास खैरखेडा, सुदी, दत्तनगर, राजुरा, सुकांडा इथे खेडं येतं, या रस्त्याची वाहतूकच पूर्ण बंद झाली. लोकांना समजत नाही काय करावं आपण ते. तर आमचं म्हणणं असं आहे की बा जर शासनानं ताबडतोब जर याची दुरुस्ती नाही केली किंवा रोडचं काम जर नवीन नूतनीकरण जर नाही केलं तर आमचं निश्चित ठरलेलं आहे की आम्ही आंदोलन करणार, त्याच्यामुळे मग रास्ता रोको करणार, जे काही करता येईल आम्हाला ते करू आम्ही, कारण आम्ही त्रस्त झालेले लोक याच्यामुळे.
नागपूर मुंबई समृद्धी महामार्गासाठी रिधोरा राजुरा खेरखेडा या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात गौण खनिजाची वाहतूक झालेली आहे. त्यामुळे या रोडची अत्यंत दयनीय अवस्था झाली असून या रोडने कुठल्याही प्रकारे गाडी, motorcycle, two wheeler, four wheeler जात नाही, पैदलसुद्धा चालता येत नाही, अशी मरणयातना भोगत आहोत. मात्र प्रशासनाने या रोडची कुठल्याही प्रकारची काम सुरू केलेलं नाही. त्यामुळे या परिसरातील लोक खूप नाराज असून मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा आम्ही या संबंधित रोडच्या विभागाला देत आहोत.
इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में. पाइए 20 Mbps speed वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. 20 Mbps unlimited internet आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. RRC network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. विजेच्या डीपीचा शॉक लागल्याने भाजलेल्या एका युवकाला पोलिसांनी सर्वोपचार रुग्णालयात दाखल केले. सकाळी सकाळी हा युवक जळालेल्या अवस्थेत वेदनेने विव्हळत रस्त्याने जात असताना नागरिकांनी ही माहिती पोलिसांना दिली. फतेह चौकात आज सकाळी काही नागरिकांनी एका युवकाला भाजलेले अवस्था असताना पायदळ जाताना पाहिले. जळाल्यामुळे होणाऱ्या वेदनांमुळे तो मोठमोठ्याने ओरडत होता. स्थानिक नागरिकांनी डायल 112वर संपर्क साधून पोलीस विभागाला घटनेची माहिती दिली. त्यानंतर सिटी कोतवाली पोलिसांनी फतेह चौक परिसरात धाव घेतली आणि जखमी युवकाला उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल केले. संबंधित युवकाला शास्त्री स्टेडियम टावर चौक परिसरात एखाद्या डीपीचा शॉक लागून तो भाजला असावा असा प्राथमिक अंदाज आहे. जखमी युवकांचे नाव प्रमोद झापर्डे असून तो वाशिम बायपासवरील पार्वतीनगर येथील रहिवासी आहे. पोलिसांनी जेव्हा त्याच्याकडे घटना कशी घडली याबाबत विचारणा केली तेव्हा त्याने सांगितले की तो कसा भाजला हे त्यालाच आठवत नाही. सध्या जखमी युवकावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असून सिटी कोतवाली पोलीस या घटनेचा तपास करत आहेत.
महापालिकेला विविध विकास योजनांमध्ये 30% निधी द्यावा लागतो, पण महापालिकेसमोर 202 कोटी रुपयांच्या थकीत कर वसुलीचे आव्हान आहे. तरी देखील महापालिका कर विभागाचे दुर्लक्ष का, असा प्रश्न उपस्थित होत असून त्यामुळे शहरांचा सर्वांगीण विकास खुंटल्याचे चित्र आहे. चालू आर्थिक वर्षात आतापर्यंत महापालिकेला केवळ 5 कोटी 30 लाख रुपयांचा मालमत्ता कर वसूल करता आला आहे. महापालिकेचे मालमत्ता कर हे उत्पन्नाचे महत्त्वाचे स्रोत आहे. मालमत्ता कर वसुलीतून कर्मचाऱ्यांचे वेतन, सेवानिवृत्ती वेतन, शिक्षकांच्या वेतनात 50% निधी, याचबरोबर दैनंदिन खर्च आणि विकास कामांमध्ये महापालिकेला 30% निधी वळता करावा लागतो. भूमिगत गटार योजना, पाणी पुरवठा योजना, रस्ता दुरुस्ती योजना, मोर्णा नदी सौंदर्यीकरण योजना, याचबरोबर नगरोत्थान योजना आदी विविध विकास कामांमध्ये महापालिकेला 30% निधी वळता करावा लागतो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भूमिगत गटार योजनेत मनपाचा हिस्सा शासन उचलेल असे आश्वासन दिले आहे. मात्र तरीही महापालिकेला उर्वरित विकास कामांमध्ये कोट्यवधी रुपयांचा निधी वळता करावा लागणार आहे. मात्र असे असतानाही महापालिकेने थकीत कराच्या वसुलीबाबत गांभीर्याने पावले उचलली नाहीत. त्यामुळे महापालिकेसमोर 202 कोटी रुपयांचा थकीत कर वसुलीचे आव्हान उभे ठाकले आहे. पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
हेडलाइन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
अंडरपासच्या पाण्याने भाजप झाली बदनाम. कोट्यावधीचा उड्डाणपूल पण पाण्याने केले वाटोळे. माजी नगरसेवकांबरोबर इच्छुकांची उडाली झोप. प्रभाग रचना बदलणार, संख्या मात्र कायम राहणार. रेशनचा 3 महिन्यांचा धान्यसाठा काळ्या बाजारात. पोलिसांनी केली कारवाई, पुरवठा विभागाचे हात वर. गांधी जयंतीपर्यंत बच्चू कडू यांचे आंदोलन स्थगित. कर्जमाफी झाली नाही तर मंत्रालयात धडकणार, दिला इशारा. थकीत कर वसुलीकडे महापालिकेचे दुर्लक्ष. शहराच्या सर्वांगीण विकासाचे घोडे अडले. बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा RRC news. 2,30,000 दर्शकांनी RRC digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे. तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत RRCच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा RRCचे हे यूट्यूब चॅनल. लाईक आणि फॉरवर्ड करा RRC digital अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नवीन बातमीपत्रात. तोवर नमस्कार.